नमस्कार, तुमचं स्वागत आहे DRV news मराठीमध्ये. मी गुणवंत दांगट. नेहमीप्रमाणे आमच्या स्टुडिओमध्ये डॉक्टर Vaishali Bhide आलेले आहेत. गेल्या गेल्या अनेक वर्षापासून ते वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. दादरसारख्या उच्चभ्रू परिसरामध्ये त्या होमिओपॅथी म्हणून MD म्हणून त्या कार्यरत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून त्या प्रॅक्टिसही करतायत. गेल्या 2 सिरीजमध्ये वेगवेगळ्या आजारावरती त्यांनी आमच्या स्टुडिओमध्ये येऊन आपल्या या श्रोत्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. आज आपण त्यांच्याकडनं depression या आजाराच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. मॅडम, तुमचं स्वागत आहे आमच्या DRV न्यूजच्या या स्टुडिओमध्ये. अलीकडे लोकांमध्ये depression हा आजार वाढलेला आहे. नेमका तो आजार काय आहे त्याविषयी काय सांगाल?
नमस्कार, मी doctor Vaishali Ashok Bhide, MD homeopathy, गेली 14 वर्ष दादर शिवाजी पार्क परिसरात अविरत रुग्णसेवा करत आहे. आपण म्हटल्याप्रमाणे depression या आजाराचं प्रमाण आज प्रचंड वाढत आहे आणि ही एक दुर्दैवी बाब आहे, कारण depression हा एक गंभीर आजार आहे जो एखाद्या मनुष्याचं पूर्ण आयुष्य व्यापतो.
हो. depression होण्याची प्रमुख लक्षणं काय आहेत, ती कशा प्रकारे दिसून येतात, त्याविषयी काय सांगाल?
depression या आजाराची लक्षणं आपण तीन भागांमध्ये बघतो, म्हणजे माइल्ड depression, मॉडरेट आणि मग सिव्हिअर depression. माइल्ड depression मध्ये आपल्याला समजतं की या व्यक्तीचा स्वभाव थोडा बदललेला आहे, माणूस एकलकोंडा होतो, त्याचा इतरांशी बोलण्याचा उत्साह कमी होतो, हे स्वतःला आयसोलेट करतात. बऱ्याच वेळा जसं depression अजून गंभीर होत जातं, म्हणजे ते सिव्हिअर depression कडे जातात, तेव्हा आपल्याला दिसून येतं की ते एकटे बसलेले असतात, बरेच वेळेला रडत असतात, बोलता बोलता रडायला सुरू होतात. त्यांचा काम करण्याचा किंवा शिक्षण घेण्याचा उत्साह कमी होतो. ते बरेच वेळा आपला जॉब सोडून घरी बसतात किंवा शाळा कॉलेज सोडून घरी बसतात. त्याशिवाय एक नॉर्मल रिलेशनशिप किंवा मैत्री टिकवणंसुद्धा त्यांना जमत नाही, त्यांना इंटिमेट रिलेशनशिप्स टिकवता येत नाहीत. त्याशिवाय पुढे जाऊन बऱ्याच वेळेला असंही आढळलं आहे की हे ॲडिक्टिव्ह सबस्टन्स म्हणजे दारू, सिगरेट याच्याकडे यांचा कल वाढतो.
ओके.
त्यानंतर यांना नेगेटिव्ह थॉट्स बऱ्याच प्रमाणात भेडसावतात की आपण कशाला जगायचं, आपला काय उपयोग आहे, आपण सगळ्यांवर बर्डन आहोत, आपण नसलेलेच बरे. आणि हे पुढे जाऊन जाऊन सुसायडल थॉट्स यायला सुरू होतात आणि बरेच वेळेला हे सुसायडल अटेम्प्टसुद्धा करतात.
अच्छा, depression बद्दल आपण काही उदाहरणं देऊ शकाल का आमच्या प्रेक्षकांना सविस्तरपणे?
depression दुर्दैवाने मी म्हटलं तसं हा एक प्रचंड प्रमाणात वाढलेला आजार आहे. आमच्याकडे बरेच पेशंट येतात आणि आता दुर्दैवाने खूप तरुण वयातल्या लोकांनासुद्धा depression चा त्रास होतो.
मी तुम्हाला दोन उदाहरण देते वेगळ्या वयोगटातली. आमच्याकडे एक मुलगा आलेला depression साठी, 12वीतला होता, अतिशय हुशार मुलगा होता. त्याचं एकंदर परीक्षेनंतर त्याचं स्वतःबद्दलचं एस्टिमेट होतं की मी पहिल्या 5मध्ये येणार त्याच्या कॉलेजमध्ये.
बरं. बरं.
जेव्हा निकाल लागला तेव्हा तो पहिल्या 50मध्ये सुद्धा आला नाही. तो धक्का त्याला एवढा बसला की त्यांनी त्याचा मोबाईल बंद केला, मित्रांशी बोलणं बंद केलं, परिवाराशी बोलणं बंद केलं, बाकीच्या फॅमिली मेंबर्सशी बोलणं बंद केलं आणि त्यांनी स्वतःला रूममध्ये लॉक करून घेतलं.
ओके. अच्छा.
तो फक्त जेवणासाठी बाहेर यायचा. ह्याचं मेन कारण असं होतं की तो तो धक्का पचवू शकला नाही, ते जे अपयश होतं ते तो पचवू शकला नाही आणि म्हणून त्याचा अतिशय कॉन्फिडन्स कमी झाला, तो उदासीन झाला आणि त्यांनी स्वतःला लोकांपासून लांब करून घेतलं.
ओके.
ही परिस्थिती 3 महिने अशीच राहिली की त्यांनी स्वतःला वेगळं करून घेतलं होतं. परंतु मग त्याच्या आईवडिलांना कळलं की हे काही बरोबर नाही. मग त्यांनी त्याला depression च्या ट्रीटमेंटसाठी आणलेलं आमच्याकडे. ह्या केसमध्ये आम्ही जेव्हा ट्रीटमेंट देतो तेव्हा हे बघितलं की जो सडन धक्का लागला आहे आणि जे अपयश आलं आहे हे कारणीभूत आहे, त्याला ते अपयश पचवता आलं नाही आहे आणि त्याप्रमाणे आम्ही औषध सिलेक्ट केलेलं.
ओके.
आता दुसरं उदाहरण असं की आमच्याकडे एक 32 वर्षाची महिला आलेल्या depression साठी. जेव्हा आम्ही त्यांची हिस्ट्री घेतली तेव्हा असं कळलं की त्यांना 1 वर्षाआधी स्टेज 3चा कॅन्सर डायग्नोज झालेला आणि तो त्यांना इतका शॉक लागला की त्यांना हळूहळू त्यांनी लोकांशी बोलणं टाळलं, त्यांना जेवणातला इंटरेस्ट गेला, त्यांच्या हॉबीजमधला इंटरेस्ट गेला, त्यांना सिम्पटम्स जास्ती नव्हते, पण मृत्यूचं जे भय होतं की आता आपलं काही खरं नाही, हा आपण बरं होत नाही, ह्या मृत्यूच्या भयामुळे त्यांना depression आलेलं.
ओके. अच्छा. ओके.
त्यांनी लोकांशी बोलणं सोडलेलं, त्यांचं काम सोडलं आणि स्वतःला आयसोलेट करून घेतलं आणि त्यांना सुसायडल थॉटसुद्धा सुरू झालेले की आपल्याला 8-10 महिन्यात मरायचंच आहे, त्यापेक्षा आपण दुसऱ्यांवर बर्डन न होता स्वतःचं आयुष्य संपवून टाकू.
अच्छा. ओके. हां, हां.
तेव्हा त्यांच्या आईनी त्यांना आणलेलं आमच्याकडे. तेव्हा आम्ही हिस्ट्री घेतल्यानंतर त्यांना फिअर ऑफ डेथ म्हणजे मृत्यूचं भय हे मेन कारण होतं नैराश्याचं.
अच्छा.
त्याप्रमाणे आम्ही त्यांना औषध दिलं. जनरली औषध दिल्यानंतर एक 2-3 महिन्यात पेशंटच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसायला लागतो. परंतु जर त्यांना ॲडिक्टिव्ह सबस्टन्सची सवय असेल, म्हणजे दारू किंवा सिगरेट हे जास्त प्रमाणात असेल, व्यसन हे जर जास्त प्रमाणात असेल तर रिझल्ट्स ट्रीटमेंटचे दिसायला वेळ लागतो.
म्हणजे व्यसन. अच्छा. या depression ची प्रमुख कारणं काय सांगता येईल? जी प्रमुख मुख्य कारणं आहेत त्याविषयी काय सांगाल?
depression ची 3-4 कारणं आहेत जी फार महत्त्वाची आहेत. पहिलं म्हणजे आपण आता जी उदाहरणं बघितली, आयुष्यात एखादी प्रतिकूल परिस्थिती किंवा धक्का, आपण ज्याला इमोशनल कॉजेस म्हणतो, ही अशा परिस्थिती आल्यानंतर माणसाचं मन खचतं आणि अशा बरेच प्रसंग आले तर असं होतं की एका लेवलनंतर त्यांना मनाला उभारी देता येत नाही आणि ते हळूहळू खचत जातात.
ओके.
उदाहरणार्थ सडन आपण म्हणतो फायनान्शियल लॉस, म्हणजे एखादं आर्थिक नुकसान झालं आहे किंवा एखाद्याची नोकरी गेली आहे, आपण लेऑफ्समध्ये बघितलं, तेही depression चं कारण होतं.
हां. हो. हं. हं. हं.
एखाद्या माणसाला एक गंभीर आजाराचं डायग्नोसिस मिळणं तेही depression ला कारणीभूत ठरतं.
हं.
अशा ज्या आपण म्हणतो वाईट परिस्थितीतून माणसं जातात तिथे ते depression च्या जवळ जातात.
हं.
दुसरं म्हणजे ज्यांना व्यसनं आहेत ते depression च्या खूप जवळ असतात.
हं.
कारण आपण उदाहरण दारूचं घेऊ, जेव्हा एखादा माणूस दारू पितो तेव्हा दारू ह्याच्या प्रायमरी ॲक्शनमध्ये एक्सायटेशनचं काम करते, पण तीच दारू जी रक्तात असते ती थोड्या वेळानंतर मेंदूवर depression आणण्याचं काम करते.
हं. हं. ओके. बरं.
तिसरं आपण म्हटलं तर जेनेटिक्स, म्हणजेच कोणाच्या परिवारात जर depression चे पेशंट्स जास्ती असतील तर त्यांना depression होण्याचं प्रमाण जास्ती आहे.
अच्छा. हं. ह्याचा जो वयोगट आहे, म्हणजे depression जाण्याचं प्रमाण कुठल्या वयोगटामध्ये अधिक असतं?
depression हा असा आजार आहे तो अगदी लहान वय म्हणजे 7-8 वर्षापासून ते 80-82 लोकं आणि त्याच्याही पुढे वयोगटाला त्रास देतो.
हं. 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 अच्छा. हे depression या आजारावरती होमिओपॅथीमध्ये काही उपचार पद्धती आहे का?
होमिओपॅथीमध्ये depression साठी चांगली ट्रीटमेंट अवेलेबल आहे.
हां. हां, हां.
आम्ही याच्यात पूर्ण केस घेतो. मी तुम्हाला म्हटलं तसं ज्या कारणामुळे पेशंटला depression आलं आहे तो कुठलं अनुभव किंवा कुठले इमोशन पचवू शकला नाही आहे आणि कुठला परिस्थिती त्याच्यावर हावी झाली आहे ही आम्ही बघतो आणि त्याप्रमाणे ट्रीटमेंट देतो.
हं. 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 अच्छा. म्हणजे उपचार, औषध उपचार पद्धतीशिवाय हा आजार बरा होऊ शकतोय का?
जर depression नुकतंच सुरू झालं असेल किंवा ते माइल्ड असेल,
अच्छा, म्हणजे त्याच्या स्टेजनुसार.
येस, जर माइल्ड असेल तर पेशंट स्वतःच्या फॅमिलीशी बोलून किंवा मित्रमैत्रिणींचा सल्ला घेऊन त्यातनं बाहेर पडू शकतं औषधं न घेता.
हां, हां. हं. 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 अच्छा.
परंतु काही काळ किंवा काही महिने, काही वर्ष जर असंच चालू राहिलं आणि किंवा सिव्हिअर depression असेल तर त्यांना वैद्यकीय मदत ही घ्यावीच लागते.
हं, हं. हं. अच्छा. depression मध्ये जाऊ नये, त्याच्यासाठी काय काळजी घेण्यात यावी असं वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम म्हणजे एक चांगली जीवनशैली पाळणे, म्हणजे अगदी उदाहरणार्थ म्हटलं सोप्यात सोपं म्हटलं तर लवकर झोपणे आणि लवकर उठणे.
हं. हं. हं.
दुसरं नियमितपणे व्यायाम करणे. जेव्हा आपण सकाळी व्यायाम करतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये चांगले हॉर्मोन्स तयार होतात.
हं. हं.
अगदी ज्याला आपण फील गुड हॉर्मोन्स म्हणतो, म्हणजे नॅचरल अँटीडिप्रेसंट्स तयार होतात जे आपल्याला उत्साहवर्धक ठेवतात.
हं. ओके.
त्याशिवाय व्यसनांपासून लांब राहणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे.
हं.
मेडिटेशन आणि योगा ही दोन उत्तम टेक्निक्स आहेत depression पासून स्वतःला लांब ठेवण्याची.
हं. हं, हं, हं. त्याचबरोबर तुम्ही कुर्ल्यातील मनराज प्रतिष्ठानच्या माशिला क्लिनिकमध्ये सेवा देत आहेत. त्या क्लिनिकमध्ये असे depression गेलेले, नैराश्यामध्ये गेलेले काही रुग्ण तुम्हाला आढळलेत का?
आपण जाणत असाल की मनोज नथानीजी हे मनराज प्रतिष्ठानचे विश्वस्त आहेत आणि ते मा शीला क्लिनिकच्या मार्फत रुग्णांना अगदी क्षुल्लक 10 रुपयात गरिबांना रुग्णसेवा देत आहेत.
हां. हो. हो. हं, हं, हं.
हे बघून मलाही अशी इच्छा झाली की मीही या कार्यात हातभार लावावा, म्हणून मी मा शीला क्लिनिकमध्ये माझी सेवा प्रदान करायला सुरू केलं.
अच्छा. हं.
आणि दुर्दैवाने आज मी तुम्हाला म्हटलं तसं depression चं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि आम्ही त्या क्लिनिकमध्ये सुद्धा भरपूर पेशंटना ट्रीटमेंट दिलेली आहे.
हो. हं. हं.
इनफॅक्ट ट्रीटमेंट सुरू आहे त्यांची.
हं. ज्यांना जे depression मध्ये गेलेले आहेत किंवा जे आता जे तरुण आहेत, ज्या पहिल्या स्टेजमध्ये आहेत, अशा रुग्णांना तुम्ही काय संदेश द्याल, काय एक आव्हान कराल?
माझा संदेश हा एकच आहे की depression किंवा नैराश्य हे पूर्णपणे ट्रीट होऊ शकतं.
हं, हं. हं. हं.
त्यासाठी तुम्ही लवकरात लवकर तुमच्या डॉक्टरला भेटा आणि एक चांगली जीवनशैली तुम्ही पाळा, जेणेकरून तुम्हाला ट्रीटमेंटचा प्रतिसाद लवकर मिळेल.
हं. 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 अच्छा. तुम्ही सातत्यानं समाजसेवेचं काम हाती घेतलेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून वेगवेगळ्या आजाराच्या संदर्भामध्ये रुग्णांना मार्गदर्शन करत आहात. म्हणजे हा जो एक तुम्हाला आवड निर्माण झाली समाजसेवेची, त्याची सुरुवात कधी झाली, त्याविषयी काय सांगाल?
मा शीला क्लिनिक यांचं दुसरं वर्धापन दिन होतं तेव्हा पद्मश्री डॉक्टर प्रकाश आमटे आले होते.
हं. हं.
त्यांनी अगदी आवर्जून सांगितलं की मुंबईसारख्या ठिकाणी इतक्या कमी पैशात इतकी उत्तम रुग्णसेवा देत आहेत, या बाबतीत त्यांनी खूप कौतुक केलं.
हं.
तेव्हा मलाही असं वाटलं की मी सुद्धा या चांगल्या कार्याला हातभार लावावा, म्हणून मी मा शीला क्लिनिक जॉईन केलं आणि मला रुग्णसेवा करण्यात फार आनंद होत आहे.
हं. नक्कीच मॅडम, खूप खूप धन्यवाद तुमचे. तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि सातत्यानं आमच्या प्रेक्षकांना वेगवेगळ्या आजाराबद्दल माहिती देत आहेत, वेगवेगळे उपचार कशा प्रकारचे घ्यावेत त्याही संदर्भात तुम्ही माहिती देत आहेत. तर आपल्या स्टुडिओमध्ये आज डॉक्टर Vaishali Bhide आलेल्या होत्या. त्यांनी depression या आजाराविषयी माहिती दिलेली आहे, त्या आजाराची लक्षणे काय आहेत, त्याच्यावरती उपाय कशा प्रकारचे केले जात आहेत, या सगळ्या संदर्भामध्ये माहिती दिलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला या सगळ्या संदर्भामध्ये तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन नक्कीच कमेंट करू शकता. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.